नमस्कार, मी अनिल जगताप. खरीप 2020च्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण माहिती देण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. नुकताच माननीय जिल्हा कृषी अधीक्षक यांनी बजाज अलायन्स पीक विमा कंपनीला विलंब रकमेसाठी 42.42 कोटी रुपये व्याज मागणी आदेश पारित केलेला आहे. आपण सर्वजण जाणता, खरीप 2020मध्ये धाराशिव जिल्ह्यातील 9,48,990 अर्जदार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. पीक विमा कंपनीने 72 तासाचा तांत्रिक मुद्दा काढत धाराशिव जिल्ह्यातल्या अवघ्या 79,000 शेतकऱ्यांना 56 कोटी रुपये वाटप केले होते. याविरुद्ध कंपनीच्या विरोधामध्ये हायकोर्टात गेल्यानंतर प्रति हेक्टर 8,000 प्रमाणे एकूण 604 कोटी रुपये देण्याचे आदेश दिलेले होते. याचा अर्थ 2020मध्ये हे पैसे देणं अपेक्षित असताना कंपनीनं ते टाळलेलं होतं. 26 जून 2023च्या पीक विमा शासन निर्णय तरतुदीनुसार रक्कम देण्यास जर उशीर लागला, विलंब झाला तर 12% व्याजदराने ती रक्कम शेतकऱ्यांना द्यावी लागते. याच कलमाचा उपयोग करत मी जिल्हास्तरीय समितीकडे याचिका दाखल केली होती आणि एकूण 195 कोटी रुपये रकमेची मागणी केलेली होती. त्यातील पहिल्या टप्प्यातील 42 कोटी 42 लाख रुपयेच्या व्याजाची मागणी करणारं पत्र जिल्हा कृषी अधीक्षक धाराशिव यांनी 1 जानेवारी 2025 रोजी पीक विमा कंपनीला दिलेला आहे. आपण महिनाभर वाट पाहू आणि नंतर जिल्हाधिकाऱ्याकडून या संदर्भात RRC कारवाईला सुरुवात करू, तशी मागणी मी जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार आहे. माननीय जिल्हा कृषी अधीक्षक यांनी काढलेल्या 1 जानेवारी 2025च्या आदेशाच्या संरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयात व विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडेही कॅवेट दाखल करत आहे. कुठल्याही परिस्थितीत पीक विमा कंपनीकडून 195 कोटी रुपये व्याज मिळून शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग होईपर्यंत स्वस्थ बसणार नाही. त्यामुळं कंपनीला हा धडा असेल. यासाठीच ही माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आलो. नमस्कार.